हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत तुम्ही? मस्त मजेत ना? चला तर बघूया आपण आज अशी नवीन अशी रेसिपी. तर त्यासाठी सुरुवातीला आपण काय करायचे माहिती आहे का, एकदम अशी मस्त अशी आपण डाळ बघूया. डाळीसाठी आपण लागणारे साहित्य म्हणजे त्यासाठी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि टमाटर टाकलेलं आहे. तुम्हाला टाकू वाटेल तर टाका, अगर नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल, पण नुसती डाळ शिजवली तरी पण ते पण छान लागते. डाळ हे 2 ते 3 पाण्याने एकदम मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, कारण डाळीवरती खूप साधं केमिकल हे ते मारतात, कारण जास्त दिवस टिकण्यासाठी डाळ. तर आपण काय करायचं, जेव्हा आपण डाळ बनवतो तेव्हा 2 ते 3 पाण्याने चांगली धुवून घ्यायची. ओबडधोबड अजिबात धुवायचं नाही, कंटाळा तर अजिबात करायचं नाही. आजकाल खूप केमिकलचा वापर जास्त प्रमाणात होत चाललेला आहे. तर ह्याच्यामधले आपल्याला जास्तीत जास्त प्रोटीन कसं घेता येईल हे आपण विचार करतो, पण ह्याच्यामध्ये केमिकल पण खूप प्रमाणात वाढत चाललेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला थोडंसं डाळी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकलेलं आहे. मीठ आणि हळद असं टाकायचं कारण डाळ ही लवकर शिजायला पण मदत होते आणि हळद हे डाळीला हा असा कलर खूप पण छान येतो. त्यासाठी ह्याच्यामध्ये डाळ आणि डाळ शिजते वेळेस मी मीठ आणि हळद हे कंपल्सरी टाकते. तुम्ही टाकू शकता किंवा नंतर टाकलं तरी चालेल, असं काही ना ऑप्शनल आहे. डाळ हे मस्त अशी शिजून घेतली, त्याच्यानंतर रवीने किंवा पळीने एकदम अशी बारीक करून घ्यायची. डाळ बारीक झाल्यानंतर सुरुवातीला थोडंसं कढईमध्ये थोडंसं मी जास्तच तेल घेतले, थोडंसं म्हणण्यापेक्षा, आणि जेव्हा आपण डाळीला तडका देतो ना तर थोडंसं जास्त तेल असू द्या नॉर्मल तेलापेक्षा. त्याच्यामध्ये थोडीशी मी मोहरी टाकली आहे. मोहरी तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, ते ऑप्शनल आहे. जिरे तर कंपल्सरी सगळेच वापरतात. जिरे आणि मोहरी चांगली तडतड म्हणजे चांगली कडकडू द्यायची त्याला. कडकडल्यानंतर त्याच्यामध्ये काय केलं मी थोडासा काळा मसाला टाकला आहे, कारण मी कलर येण्यासाठी काळा मसाला टाकला आहे. तुम्ही टाकू शकता. लाल मिरची पावडर असेल तर लाल मिरची पावडर पण टाका. त्याच्यामध्ये थोडंसं मी कांदा लसूण मसाला पण टाकला आहे, कारण ह्याच्यामध्ये काय होतं दोन्ही. आणि जेव्हा तुम्ही टाकणार तेव्हा गॅस बंदच ठेवा, कारण आपल्याला जास्त प्रमाणात मसाले हे जास्त करपू पण द्यायचे नाही. ते जेव्हा जे थोडे थोडे कच्चे राहतात ना तेव्हा त्याला अशी छान असा कलर येऊन जातो आणि त्याला तडका पण छान बसतो. त्याच्यामध्ये थोडासा मी चिकन मसाला पण टाकलेला आहे. चिकन मसाल्याने काय होतं ते थोडंसं खायला पण थोडी टेस्ट लागते आणि रोज रोज वरण खाण्यापेक्षा जर असं एकदा डाळ बनवलं ना तर खायला पण थोडंसं भारी वाटतं. त्याच्यामध्ये पूर्ण हे बघा एकदम मंद आचेवरती चांगलं शिजू द्यायचं आणि जेव्हा आपण डाळ बनवली आहे त्यात टाकून द्यायचं. डाळ एक कधी पण अशी बनवते थोडीशी घट्टसरच बनवायची, कारण ते थोडंसं खायला पण थोडंसं बरं लागते. चांगली अशी खळखळून त्याला उकळी येऊ द्यायची. जेवढा वेळ तुम्ही त्याला उकळी येऊ द्यायचा ना तेवढा वेळ त्याचा कट म्हणजे जे आपण फोडणीला जे टाकलेलं असेल त्याचा कट पण हा भारी येऊन जातो. हे बघा किती छान मस्त अशी डाळ शिजलेली दिसते ना. अशी डाळ एकदम मस्त अशी शिजू द्यायची. तर तुम्हाला माझ्या नवीन अशा रेसिपी जाणून घ्यायच्या असतील किंवा माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला नवीन कुठल्या रेसिपी हव्या असतील माझ्याकडनं तर त्याही तुम्ही टाईप करू शकता आणि मला सजेस्ट करू शकता. हे बघा अशी मस्त अशी डाळ उकडू द्यायची. जेव्हा डाळ अशी उकळली ना लहान मुलं पण एकदम आवडीनं खाशील, कुणाला आपण अशी नकोशी वाटणार नाही, कारण रोज जर वरण खाऊन पण कंटाळा येतो ना, तर अशी मस्त अशी भाजी बघा किती छान दिसते. जेव्हा तुम्ही ताटात घेताल ना तर एकच नंबर लागते खायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट्स पण नक्की करा.